नमस्कार शेतकरी मित्रांनो, 3 सप्टेंबर 2025 रोजी सुद्धा महाराष्ट्रातील बरेच जिल्हे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने पुन्हा झोडपणार आहेत. काही जिल्ह्यांमध्ये तर अतिवृष्टीची देखील शक्यता आहे. त्यामुळे त्या जिल्ह्यातील नदीकाठच्या परिसरात जाणे टाळावे, कारण धोक्याची पातळी ओलांडून नद्या वाहणार आहेत. त्यामुळे आपल्या जीवितास हानी होऊ नये याची दक्षता घ्यावी. आणि मी आज तुम्हाला संपूर्ण 36 जिल्ह्यांचा 3 सप्टेंबर 2025 रोजीचा व्यवस्थित सविस्तर हवामान अंदाज देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल, शेतकरी असाल तर लगेच सबस्क्राईब देखील करून घ्या, कारण तुमच्याच फायद्यासाठी हा चॅनल बनवलेला आहे. चला तर आपण सुरुवात करूयात. सर्वप्रथम नंदुरबार जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत मुसळधार ते मध्यम पाऊस, काही भागात अति जोरदार पावसाचे व्हेरी हेवी टप्पे होऊ शकतात. IMD आणि लोकप्रिय फॉरकास्टचे हे संकेत देतात. धुळे जिल्ह्यामध्ये दुपारी ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पाऊस, संध्याकाळी रात्री काही भागात शिगेला शॉवर्स आणि थंडर शॉवर्स वेदर पोर्टल हेच दर्शवितात. नाशिक जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यात दिवसभर विरळ विस्तृत ढगाळपणा आणि अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार ढगांमधून पाऊस, काही गिरी भागात अत्यंत जोरदार पावसाची व्हेरी हेवी शक्यता IMDच्या महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र संदर्भानुसार. जळगाव जिल्ह्यामध्ये दुपारपासून संध्याकाळपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस, सेल शॉवर्स, काही ठिकाणी स्थानिक व्हेरी हेवी म्हणजेच खूप जोरदार तासापर्यंत होऊ शकतो. IMDच्या स्थानिक पानावर येलो वॉच हेवी रेनचा संकेत दिसतो. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये IMDच्या मध्य महाराष्ट्र अलर्टनुसार 3 सप्टेंबरला व्हेरी हेवी टू हेवी खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणजेच अनेक ठिकाणी तासांदरम्यान मोठ्या पावसाचे प्रमाण आढळू शकते. गावाजवळील नद्या, पाण्याचे ताण यांसारखा धोका जास्त राहील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांमध्ये मराठवाडा क्षेत्रासाठी IMDने 3 सप्टेंबरला heavy to heavy rain, isolated very heavy पाऊस असा अंदाज दिला आहे. दिवसभरात काही टप्पे अतिशय जोरदार पडू शकतात. जालना जिल्ह्यामध्ये दिवसातून अनेक टप्प्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी स्थानिक व्हेरी हेवी पावसाचे टप्पे संभवतात. IMDचे सब डिव्हिजन डिस्ट्रिक्ट लेवल फॉरकास्टमध्ये जोरदार पाऊस असे सूचित केलेले आहे. या ठिकाणी 25 ते 40 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा सुद्धा राहण्याची शक्यता आहे पावसादरम्यान. बीड जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या अनेक भागात मध्यम ते जोरदार पावसाची प्रकरणे, काही स्थानिक भागात अतिशय जोरदार आयसोलेटेड व्हेरी हेवी रेनची शक्यता, विशेषतः ढगाळ वाऱ्याच्या घटना झाल्या तर. परभणी जिल्ह्यामध्ये दिवसभरात अनेक वेळा पावसाच्या शिलट्या, मध्यम ते जोरदार, स्थानिक ठिकाणी थंडरस्टॉर्मसह व्हेरी हेवी रेनचे टप्पे येण्याची शक्यता IMDच्या सिटी लोकल पेजवर नमूद आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये दिवसभरात अनेक टप्प्यांनी मध्यम ते जोरदार पाऊस, स्थानिकपणे व्हेरी हेवी टप्पे येऊ शकतात. या ठिकाणी सुद्धा 25 ते 40 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये अधिकांश भागात मॉडरेटेड टू हेवी शॉवर्स, काही ठिकाणी आयसोलेटेड व्हेरी हेवी पावसाचे टप्पे असण्याची शक्यता आहे. स्थानिक प्रशासनाने पूर्वीय उपाय सुरू ठेवलेले आहेत. 1 तारखेला अलर्ट, शाळा बंद सारख्या अहवालानुसार. 30 ते 40 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने या ठिकाणी थंडरस्टॉर्म आणि गेस्टी वाइंडची शक्यता. लातूर जिल्ह्यामध्ये जिल्ह्याबाहेर मध्यम ते जोरदार पाऊस, काही भागात अत्याधिक पावसाच्या घटना, isolated heavy to heavy rains येऊ शकतात. परिणामी रस्ते, आधारभूत सुविधा प्रभावित होऊ शकतात. धाराशिव जिल्ह्यामध्ये दिवसात मध्यम ते जोरदार पाऊस, स्थानिक ठिकाणी व्हेरी हेवी खूप जोरदार 1-2 तासांचा टप्पा येऊ शकतो. IMDचे मराठवाडा डे 3 3 सप्टेंबर फॉरकास्ट हे हेवी रेनफॉल आणि थंडरस्टॉर्म लाईटनिंग सूचित करते. या ठिकाणी 25 ते 40 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा अपेक्षित आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये IMDच्या सब डिव्हिजन वॉर्निंगनुसार व्हेरी हेवी टू हेवी पावसाच्या टप्प्यांची शक्यता. दिवसभरात अनेक टप्पे, काही ठिकाणी तासांदरम्यान जोरदार पाऊस पडण्याची शक्यता. स्थानिक वेदर पोर्टल्सनी डे वाईज शॉवर्स रेन दर्शवितात. या ठिकाणी सुद्धा 25 ते 45 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा आणि विजेचा कडकडाट दिसणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी आयसोलेटेड व्हेरी हेवी पावसाचे टप्पे. वेदर कॅलेंडर आणि महिना ढगांचे मॉडेल यांचे समन्वय हेच सूचित करतात. पुणे जिल्ह्यामध्ये दिवसभरात ढग आधारित टप्पे, सामान्यतेने मध्यम ते जोरदार पाऊस, घाट भागात आयसोलेटेड व्हेरी हेवी टप्पे होऊ शकतात. IMD Pune areas wise AIWS report दर्शविते. या ठिकाणी 25 ते 45 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा येण्याची शक्यता. नद्या, नाले क्षणात वाढू शकतात. लोअर लाईंग शिवारात पाणी साचू शकते. शेतमालाला पाण्याचा ताण व वाहतुकीस अडथळे निर्माण होऊ शकतात. सातारा जिल्ह्यामध्ये साताऱ्यातील परिसरातील ग्रामीण व भाग मध्यम ते जोरदार पावसाचा अनुभव घेतील. घाट वजा भागात लोकलाइज्ड व्हेरी हेवी स्पेल शक्यत. IMDच्या मध्य महाराष्ट्र सब डिव्हिजनमध्ये डे 3 वर व्हेरी हेवी इशारा जाहीर केला आहे. घाट घाट भागात धोका विशेष आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे सपाट तसेच घाट क्षेत्र दोन्ही स्थानिक अहवालानुसार मध्यम ते जोरदार पावसाने प्रभावित होतील. घाट एरियाजमध्ये आयसोलेटेड अत्यंत जोरदार पावसाचे टप्पे येऊ शकतात. IMD आणि स्थानिक मीडिया रिपोर्टनुसार सप्टेंबर महिन्यात राज्यात रेनफॉल सक्रिय राहणार आहे. मुंबई शहर व उपनगर, मुंबई सिटी आणि उपनगरात मध्यम ते जोरदार पावसाचे टप्पे. घाटी उंच भागात आयसोलेटेड व्हेरी हेवी, समुद्र किनाऱ्याजवळ उच्च. मुंबईतील जलस्तर लक्षात ठेवणे गरजेचे. पालघर जिल्ह्यामध्ये व्हेरी हेवी टू हेवी पावसाचे आयसोलेटेड क्लस्टरेड शक्यता. IMD स्थानिक रिपोर्ट्सने पालघरसाठी ऑरेंज प्रकारचा धोका म्हटला आहे.
कोस्टल भागांमध्ये नाले झपाट्याने भरतील. ठाणे जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यात मॉडरेटेड हेवी पावसाचे टप्पे, ठिकठिकाणी तासन तास जोरदार पाऊस असू शकतो. रायगड जिल्ह्यामध्ये दिवसभरात अनेक टप्प्यात मॉडरेटेड हेवी पाऊस, काही तासांमध्ये व्हेरी हेवी पावसाचे आयसोलेटेड थांबे संभवतात. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा घटक रेषेवरून येणाऱ्या ढगांमुळे मॉडरेटेड ते हेवी शॉवर्स, अनेक ठिकाणी आयसोलेटेड व्हेरी हेवी स्पेल शक्य आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोकणच्या आग्नेय भागातील हेवी, व्हेरी हेवी आयसोलेटेड पावसाची शक्यता, सततच्या टप्प्यांमुळे पाणी साचण्याची संधी जास्त. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दुपारपासून संध्याकाळपर्यंत अनेक टप्प्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता, काही ठिकाणी आयसोलेटेड व्हेरी हेवी टप्पे येण्याची शक्यता. वाशिम जिल्ह्यामध्ये IMD आणि RMCनुसार thunderstorm accompanied with lightning, heavy rainfall at isolated places असे संकेत, म्हणजे अनेक भागात मध्यम ते जोरदार पावसाचे सेल, काही ठिकाणी अतिशय जोरदार टप्पे होण्याची सुद्धा शक्यता. अकोला जिल्ह्यामध्ये विदर्भाच्या डिस्ट्रिक्ट वाईज फॉरकास्टमध्ये अकोला भागासाठी डे 3ला हेवी रेन थंडरस्टॉर्मची शक्यता नमूद, म्हणजेच दुपारी संध्याकाळी मध्यम ते जोरदार पाऊस, आयसोलेटेड हेवी स्पेलची शक्यता. अमरावती जिल्ह्यात दिवसभरात ढगाळ आणि अनेक पावसाचे टप्पे, बहुतेक भागात मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी खूप जोरदार व्हेरी हेवी टप्पे येण्याची शक्यता IMDच्या डिस्ट्रिक्ट फॉरकास्टमध्ये नमूद आहे. 25 ते 40 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा सुद्धा वाहणार आहे, गेस्टी वाईंडची शक्यता. यवतमाळ जिल्ह्यामध्ये अमरावतीप्रमाणे मध्यम ते जोरदार शॉवर्स, आयसोलेटेड ठिकाणी व्हेरी हेवी स्पेल शक्य. RMC नागपूरच्या DRF पानावर विदर्भ विभागात हेवी रेन थंडरस्टॉर्म संकेत दर्शवितात. नागपूर जिल्ह्यामध्ये दुपारी संध्याकाळी मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी आयसोलेटेड व्हेरी हेवी टप्पे संभवतात. IMDच्या नागपूर DRF पानावर जिल्हास्तरीय चेतावणी आणि हेवी शॉवर्स सूचित आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी मॉडरेटेड हेवी शॉवर्स, काही ठिकाणी थंडर शॉवर्ससाठी विशेष खबरदारी IMDच्या डिस्ट्रिक्ट वाईज फॉरकास्टवर भंडारा ठळक नावाने नमूद आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा विदर्भातील उपविभागीय डे 3 सूचनेनुसार मॉडरेटेड ते हेवी रेन थंडरस्टॉर्म, काही आयसोलेटेड व्हेरी हेवी टप्पे येऊ शकतात. वर्धा जिल्ह्यामध्ये दुपारी ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचे अनेक टप्पे, काही ठिकाणी आयसोलेटेड हेवी स्पेल्स येऊ शकतात. IMD RMC नागपूरला वर्धा समाविष्ट असलेले विदर्भ भागासाठी डे 3 हेवी रेन थंडरस्टॉर्म चेतावणी आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा दिवसात स्कॅटरेटेड फेअरली वाईड स्प्रेड हलका ते मध्यम पाऊस, दुपारी ते संध्याकाळी थंडरस्टॉर्मसह हेवी शॉवर्स येण्याची शक्यता. IMDच्या जिल्हा निहाय DRF आणि सब डिव्हिजन वॉर्निंग यावरून हा सत्र दिसतो. गडचिरोली जिल्ह्यामध्ये विदर्भ उपविभागानुसार हेवी रेन ॲकुपेंटेड विथ थंडरस्टॉर्मची संभावना, काही ठिकाणी आयसोलेटेड व्हेरी हेवी टप्पे येऊ शकतात. विशेष करून दुपारनंतर कॉन्व्हेक्टिव्ह सेल सक्रिय आहेत. या ठिकाणी थंडरस्टॉर्म, विजा, स्थानिक जोरदार गेस्टी अपेक्षित आहेत. निचरा बिघडल्यास पाणी साचणे, पूल, रस्ते प्रभावित, तातडीने सुरक्षित ठिकाणी हलवण्याची तयारी ठेवा. धन्यवाद.